हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे satvik thali recipe एकदम सोप्या पद्धतीने, सिंपल पद्धतीने आणि झटपटसुद्धा कशी बनवायची ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी ते मी एक लिटर दुधाची दही लावून घेतलेली आहे. एकदम फ्रेश दही आहे. जास्त दही आंबट असेल तर श्रीखंड आंबट होतो आणि खूप जास्त प्रमाणामध्ये साखर ॲड करावी लागते. त्यासाठी शक्यतो आपल्याला इथे गोडच दही वापरायची आहे. दही एका चाळणीमध्ये ॲड करून मी तीन ते चार तासासाठी बाजूला ठेवून घेतली. त्याच्यातलं पूर्ण पाणी निघालेलं आहे. आता त्यामध्ये आपण एका चाळणीमधून व्यवस्थित त्याला फेटून काढून घेतलेला आहे. एक कप साखर ॲड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आता याला फेटून घ्यायचं आहे दोन तीन मिनटापर्यंत. जोपर्यंत साखर आणि दही एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला इथं फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा क्रीमी टेक्स्चर येईल तोपर्यंत आपल्याला इथं फेटून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं झालेले आहेत. इथे व्यवस्थित दही फेटून झाली आहे. परत यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकी साखर ॲड करायची आहे. साखर पावडर घेतलेली आहे मी. एक कप साखर होती त्याची मी बारीक करून घेतलेली आहे. तर एक कप साखरची दीड कप इतकी पिठी झालेली आहे. व्यवस्थित दोन तीन मिनटापर्यंत फेटून घेतलेला आहे. आता चम्मचने व्यवस्थित फेटत नाही म्हणून मी परत एकदा याला फेटून घेत आहे. दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता पूर्णपणे आपली इथे आपला श्रीखंड फेटून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहे. तर एक चमचाभर मी इथे बदाम, एक चमचा काजू ॲड केलेला आहे, बारीक कापून घेतलेला. आता परत मिक्स करून घेऊया. इथे मी पिस्ता ॲड केलेला नाही. ज्यावेळेला सर्व करणार त्यावेळेला भरपूर सारी वरून गार्निश करणार आहे, म्हणून थोडंसं इथे मी पिस्ता ॲड केलेला नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथेही पिस्ता ॲड करू शकता. ज्यावेळेला आपण मिक्स करतो ना त्यावेळेला ॲड करून घेऊ शकता. दोन ते तीन हिरव्या इलायच्या बारीक वाटून घेतलेली तेही इथे ॲड करून घ्यायची आपल्याला. जायफळ असेल तुमच्याकडे तर थोडीशी किंचित आपल्याला जायफळसुद्धा इथे क्रश करून घेऊ शकता. आता व्यवस्थित फेटून झाल्यानंतर श्रीखंड तयार झालेला आहे आपला. लगेच आपण भाजीची तयारी करून घेऊया. त्यासाठी एक कढई घेतलेली आहे. कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं दोन ते तीन इंच इतकं खोबरं बारीक कापून घेतलेलं ॲड करून घ्यायचं आहे. चार पाच काळ्या मिऱ्या, एक भेंडी विलायची, चार पाच लवंग, एक चमचा धने, एक चमचा जिरा. आता हा पूर्ण मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. दोन इंच इतकं अद्रकाचे तुकडेसुद्धा इथेच ॲड करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे मसाला आपल्याला मस्त. जोपर्यंत खोबरं लाल होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाला भाजून झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. मसाला व्यवस्थित थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून बारीक करून घ्यायचा आहे मसाला.
तर झाकण बंद करून घ्यायचं आहे. लगेच मिक्सरला लावून घेते मी. मसाला फिरवून घेतलेला आहे मसाला. आता यामध्ये आपल्याला थोडीशी एक मुठभर इतकी कोथिंबीर धुवून घेतलेली होती मी, कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि परत एकदा मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने हा मसाला बनवून कितीही प्रकारच्या भाज्या तिथे बनवून घेऊ शकता. मसाला व्यवस्थित बारीक झाल्या झाला नाही आहे, त्यामुळे मी परत एकदा यामध्ये दोन ते तीन चमचा इतकं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. मिक्सरला लावून परत मसाला बारीक करून घेतलेला आहे. मसाला खूप छान बारीक झालेला आहे, बाजूला ठेवून घेऊया. आता इथे मी पोपटाचे दाणे घेतलेले आहे. मी इथे पोपट वांगा बनवत आहे एकदम सिंपल पद्धतीने, पण भारी लागणारी ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, जसं मी सांगत आहे व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे. आता आपण ह्या पोपटला बॉईल क पोपटच्या दाण्याला बॉईल करून घेऊया, म्हणजे ते लवकर शिजतील आणि यामध्ये जे कडू पण असते ना ते कडूसुद्धा लागणार नाही. जर तुम्ही डायरेक्ट भाजीमध्ये टाकणार तर थोडीशी कडू लागू शकते, म्हणून मी याला बॉईल करून घेणार आहे. जोपर्यंत आपले दाणे इकडे बॉईल होत आहे ना तोपर्यंत लगेच आपण इकडे वांगे कापून घेऊया. त्यासाठी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. वांगे कापल्याबरोबर पाण्यामध्ये टाकल्याने कडू लागत नाही, काळेसुद्धा पडत नाही, म्हणून कापून आपण डायरेक्टच पाण्यामध्ये टाकायचं आहे वांगे. इथे एक एक करून मी सगळे वांगे कापून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी मीठ ॲड करून घेणार आहे. मीठ ॲड केल्याने वांगे कडू लागत नाही. थोडंसं अर्धा चमचा इतकं मीठ ॲड करायचं आहे आणि एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. असं केल्याने वांग्याची भाजी कडू लागत नाही. कधी कधी लागते कडू वांग्याची भाजी, पण तुम्ही जर या पद्धतीने एकदा भाजी बनवली की तुमची भाजी कधीच कडू होणार नाही वांग्याची आणि खूप टेस्टीसुद्धा बनवून तयार होते. लगेच आता आपण भाजीला फोडणी घालूया. वांगे कापून झाले आहेत, दाणे बॉईल करून घेतले आहे. एका कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचा इतकं तेल गरम करून घ्यायचं आणि आपण जो वाटण वाटून घेतलेला मसाला आहे तो यामध्ये ॲड करून घ्यायचा. एक दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे मसाल्याला. आता यामध्ये आपल्याला रेग्युलर सगळे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. दोन चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे अर्धा चमच इतकं.
आता यामध्ये मी थोडे थोडे करून धने जिरा ॲड केलेला आहे, त्यामुळे थोडंसं कमी प्रमाणात धना पावडर अर्धा चमचा इतका ॲड केलेला आहे. अर्धा चमच गरम मसाला. आता एक ते दोन मिनटापर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत मसाल्यातलं कच्चं पण जात नाही आणि खूप छान अशी स्मेल येत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला इथे व्यवस्थित भाजून झालेला आहे. त्यामध्ये इथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहे, तेही इथे ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जोपर्यंत टोमॅटो व्यवस्थित मॅश होत नाही तोपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजणार नाही म्हणून यामध्ये मी थोडंसं मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा वाटी इतकं पाणी ॲड केलेलं आहे. पाणी हिसळून त्याच्यातलं पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि एकदा पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावर झाकण लावून दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. झाकण लावून शिजवल्याने लवकर शिजतो. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला मसाला खूप छान शिजलेला आहे. टोमॅटो पण व्यवस्थित मॅश होत आहेच, म्हणजेच आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये कापून घेतलेले वांगे ॲड करून घ्यायचे आहेत.
आणि शक्यतो आपल्याला कमी दाणे असलेलेच वांगे वापरायचं आहे, त्या वांग्याची भाजी खूप टेस्टी लागते. जास्त दाणे असेल तर वांग्याची भाजी थोडीशी कडवट लागते, चवीला तेवढी छान लागत नाही, म्हणून असे एकदम कोवळे छान वांगे वापरायचे भाजीला, तर भाजीची चव खूप छान लागते. आमच्या विदर्भामध्ये ही भाजी खूप फेमस आहे. विदर्भातली वांगा पोपट किंवा पोपट वांगा ही भाजी एकदम फेमस आहे, खूप आवडीची भाजी आहे आमच्या विदर्भातली. एकदा मिक्स करून घेऊया आणि आपण जे बॉईल करून ठेवलेले दाणे आहेत ते दाणेसुद्धा यामध्ये पोपटाचे ॲड करून घ्यायचे आहेत. परत एकदा पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. भाजी इथे मी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. मस्त भाजीला आत्तापासून तेल सुटायला लागलं आहे. आता आपल्याला परत पाच ते दहा मिनिटापर्यंत ही भाजी झाकण लावून शिजवून घ्यायची आहे. पाच दहा मिनिटानंतर तुम्ही चेक करून घेऊ शकता, मस्तपैकी भाजी शिजून आपली तयार झालेली आहे, खूप छान. परत एकदा फिर मिक्स करून घेते व्यवस्थित, बुडाला लागू नये म्हणून यामध्ये मी अर्धा वाटी इतकं पाणी ॲड केलेलं आहे. जेवढं आपल्या भाजीला शिजायला पाणी लागणार आहे तेवढं पाणी इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. आता परत झाकण लावूया आणि परत आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या भाजीला ग्रेव्ही किती लागणार आहे ते मी शेवटला पाणी ॲड केलं. जर आधीच पाणी ॲड केलं असतं तर भाजी लवकर शिजली नसती, त्यामुळे मी ॲड करून घेतले. जोपर्यंत भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे डाळ मांडून घेऊया. त्यासाठी एक वाटी डाळ घेतलेली आहे तुरीची, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा वाटी इतकं पाणी ॲड करायचं आहे. कुकर झाकण बंद करून गॅसवर ठेवून घेते, तोपर्यंत आपली भाजीसुद्धा शिजून तयार होईल. डाळ शिजून तयार झाली आहे बघा. लगेच मी आता डाळीला फोडणी घालणार आहे. तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीनं रेसिपी सांगणार सांगत आहे. म्हणजे तिकडे आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे डाळसुद्धा मांडून घेतली. डाळ शिजून तयार झालेली आहे. डाळीला व्यवस्थित फेटून घेतली आहे. डाळ आता मी लगेच तडका देणार आहे. एकदम सोप्या जिरा जिरा वरण बनवत आहे. सोप्या सोपी पद्धतीनं मी तुम्हाला आज कसं स्वयंपाक करायचं ते सांगणार आहे. एक चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरा ॲड करायचा आहे, अर्धा चमचा मोहरी ॲड केलेली आहे, थोडंसं अर्धा चमच्यापेक्षाही थोडी कमी हळदी पावडर ॲड करायचं आहे, थोडासा जिरा ॲड करायचा आहे. व्यवस्थित तडतडलं की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा ॲड करून घ्या. आणि आपण जे बॉईल करून घेतलेली डाळ आहे ती डाळ यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आपली जिरा वरण तयार आहे. आता मस्तपैकी डाळीला उकळी आणूया. चा दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली डाळ उकळून तयार होते, म्हणजे आपली डाळ बनून तयार होते. थोडंसं अर्धा चमच इतकं चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेवढं आपल्या डाळीला वरणाला पाणी हवं आहे किंवा किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या आपल्या क्वांटिटीनुसार तुम्ही ॲड करून घेऊ शकता. इथे डाळ उकळी आलेली आहे डाळीला व्यवस्थित. आता डाळ बनून तयार झालेली आहे. आता बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आणि बाजूला डाळ ठेवून घेते. लगेच आपण त्याच कुकरला मी धुवून घेतलेलं आहे आणि त्याच कुकरमध्ये लगेच मी भातसुद्धा मांडून घेणार. त्यासाठी एक वाटी इतकं तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहे.
तांदूळ एक एक दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं अर्धा इंच इतकं वर पाणी ॲड करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. शक्यतो खूप लोकं करत नाही किंवा करतातसुद्धा, मी करून घेते. मीठ ॲड केल्याने भाताला छान चव येते. आता झाकण लावून शिजवून घेऊया भात. आपलं वरण झालं, भात झालं आणि भाजीसुद्धा शिजून तयार आहे बघा. चार पाच मिनिटांनंतर मी उघडून बघितलं बघितलं आहे, भाजी व्यवस्थित शिजून तयार झाली आहे. मी एकदम कमी भा गॅसवर भाजी शिजवते. कधीही नेहमी मी जेवढं कमी गॅसवर शिजवते ना तेवढी भाजी टेस्टी बनते. एकदम कमी फुल गॅसवर तर तुम्ही भाजी शिजवणार तर खूप लवकर शिजण्याचा प्रयत्न करतो आपण, पण भाजी काही शिजत नाही, तेवढ्यात फास्ट पाणी आटून जातो त्याच्यातलं आणि भाजी जळून जाते. त्यासाठी कमी गॅसवर हळू याच्याने शिजवायचं, म्हणजे भाजीला चव खूप छान येते. भाजी शिजून तयार झाली आहे. आता त्यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड केली आहे. आता झाकण लावते, बाजूला ठेवून घेते आपली भाजी. वरण भात भाजी इथं तयार झालेलं आहे. आपली मस्तपैकी श्रीखंडसुद्धा तयार झाला आहे. आता लगेच मी पोळीसाठी पीठ लावून घेते. पुरी करणार आहे मी, श्रीखंड पुरीचा बेत आहे आजचा. त्यासाठी गव्हाचा पीठ घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही इथे पाण्याऐवजी दुधाने सुद्धा लावू शकता पीठ. मी आज पाण्याने लावणार आहे, पण तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा वापर करू शकता. दूध ॲड केल्याने पुऱ्याची टे पुरीची टेस्ट खूप छान येते, टेस्ट खूप छान लागते. व्यवस्थित थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त घट्टसर असा म्हणजे कडक पीठ मळून घेतलेला आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण पीठ बाजूला ठेवून घेऊया चार ते पाच मिनटासाठी किंवा थोडंसं दहा पंधरा मिनटं आधी जरी भिजत ठेवलं तरी छान भिजतो पीठ, पण मी वेळेवरच भिजवून घेतलेलं आहे. पीठ बाजूला ठेवून घेते. तोपर्यंत पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण इकडे आलू आलूचे मी भजे बनवणार आहे, आलू पकोडे. त्यासाठी इथं स्लाईसमध्ये छान असे आलू कापून घेणार आहे. जेवढे पातळ कापू शकतो तेवढे पातळ आपल्याला इथं आलू कापून घ्यायचं आहे. पूर्ण आलू कापून दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर आता मी तुम्हाला आलूचे पकोडे कसे बनवायचे ते एकदम क्रिस्पी खुसखुशीत असे भजे बनवून तयार होते पकोडे. त्यासाठी एक कप भरून, जिथे मेजरमेंटचा कप घेतला ना त्या कपाने एक कप भरून मी तांदळाचे पीठ घेत तांदळाचा पीठ घेतलेला आहे आणि तेवढंच त्याच प्रमाणामध्ये दुप्पट मी आपलं बेसन घेतलेलं आहे. थोडंसं अर्धा चमच धने पावडर, थोडंसं अर्धा चमच इतका ओवा, अर्धा चमच मिरची पावडर आणि थोडंसं चिमूटभर हळद ॲड केलेली आहे. हाताने क्रश करून ॲड करायचं आहे ओवा आपल्याला इथे. आता व्यवस्थित यामध्ये थोडंसं मीठ ॲड करूया आणि इथं थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हा पीठ लावून घ्यायचा आहे. मस्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, असं पीठ इथे मी लावून घेणार आहे. त्यामध्येच आपल्याला दोन चिमूट इतकं चिमूटभर इतकं खाण्याचा सोडा ॲड करायचा आहे आणि थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीरसुद्धा ॲड करून घ्यायची आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून हा पीठ छान लावून घ्यायचा आहे, म्हणजेच पातळसर करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला इथं पिठाची कन्सिस्टन्सी हवी आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता पुरी कशी बनवायची, पीठ तयार झालं आहे, पीठ मी भजीनंतर पुरी तळल्यानंतर लगेच तळून घेणार आहे. तर आता पुऱ्या कशा बनवायच्या, तर तुम्ही एक एकही पुरी लाटून घेऊ शकता. मी तुम्हाला सोपी पद्धत सांगणार आहे पुऱ्या कशा बनवायच्या. ज्या जे नवीन असतात, ज्यांना पुऱ्या व्यवस्थित लाटता येत नाही त्यांच्यासाठी मी ही ट्रिक सांगत आहे. तर अशी मोठी सर पोळी लाटून घ्यायची, वेडी वाकडी जशी लाटता येते तशी लाटून घ्यायची. एखादी का का अशा वाटीनं किंवा एखादी कटर असेल तर कटरने तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित पुऱ्या लाटून घेऊ शकता, सॉरी कापून घेऊ शकता. अशा प्रकारे मी इथे वाटीने तुम्हाला तीन पुऱ्या कट करून दाखवलेल्या आहे. मी लाटूनही दाखवणार आहे कारण मला बऱ्यापैकी छान अशा पुऱ्या लाटता येतात. मी शक्यतो असं कापून कधी बनवत नाही. मी नवीन कोणी नवशिके असतील त्यांच्यासाठी ही प्रोसिजर दाखवलेली आहे. मी शक्यतो आपल्या आपल्या छोट्या छोट्या पोळ्या लाटूनच पटापटा बनवते पुऱ्या आणि मला ती सोपी पद्धत वाटते तर मी त्याच पद्धतीने बनवूनसुद्धा घेते. तर आता मी तुम्हाला ही माझी पद्धत दाखवते जे रेग्युलरमध्ये मी वापरते. अशा प्रकारे एक छोटंसं मीडियम साईजचा पेढा घ्यायचा आहे, थोडंसं आज दोन्ही साईडने पिठामध्ये लावून घ्यायचं आहे पीठ आणि एक छोटीशी आपल्याला मीडियम साईजची पुरी लाटून घ्यायची आपल्याला इथे. मी इथे तेलाचाच वापर करते. आज मी आता बाकीच्या पुऱ्या पा पीठ लावून घेतलेलं आहे म्हणून पिठाचा लावला आहे इथं पण पण शक्यतो मी तेलाचाच वापर करते, तेलामध्येच पुऱ्या लाटून घेते. बघा इथे मी चार पाच पुऱ्या इथे लाटून घेतलेल्या आहे पटापट अशा. आणि लगेच तेलामध्ये आपल्याला गरम तेल मात्र छान असा कडकडीत गरम झालेला पाहिजे तरच पुऱ्या मस्त टम्म फुगतात, नाहीतर पुऱ्या व्यवस्थित फुगत नाही. त्यासाठी तेल इथे व्यवस्थित गरम करून घ्यायचं आपल्याला. एक पुरी कशी टम्म फुगलेली काढून घेतलेली, दुसरी पुरीसुद्धा तशाच प्रकारे फुगलेली आहे. असे करून मी एक एक करून सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या. लगेच त्याच तेलामध्ये आपल्याला इथे आलूचे पकोडेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. असे करून एक एक सगळे पकोडे यामध्ये ॲड करून घ्यायचे. छान लालसर कलर येईपर्यंत आपल्याला ह्या भजे तळून घ्यायचे आहेत आलूचे. आणि आपले सगळे भजे बनवून इथे तयार झालेले आहेत. याच प्रकारे मी पुरीसुद्धा बनवून घेतली, आलूचे पकोडे बनवून घेतले आहे. सोबतच मी तुम्हाला सर्व कसं करायचं ते सुद्धा दाखवणार आहे. वरण मा वरण टाकलं आहे वाटीमध्ये, श्रीखंड ठेवलेलं आहे बाजूला, सोबतच भाजी ठेवलेली आहे पोपट वांग्याची. मस्त टम्मा फुगलेल्या पुऱ्यासुद्धा ठेवलेल्या आहेत. आता आपले भजेसुद्धा कुरकुरीत भजेसुद्धा तयार झालेले आहेत. गरमागरम भात. आता वरून मस्तपैकी पिस्ताची गार्निश करूया आपण श्रीखंडवर आणि थोडंसं तूप वरणावर. तर तुम्हाला ही सिम्पलात एकदम सिम्पलमध्ये झटपट होणारी आणि सोप्यात सोपी पद्धत सात्विक थाळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.